सर्व प्राणी हे मनुष्याचे सर्वात चांगले मित्र असतात असे म्हणतात. त्यामध्येही कुत्रा म्हणजे अगदी घनिष्ठ आणि निष्ठावंत असतो असे मानले जाते. घरात जर एखादे पाळीव कुत्रे असेल आणि तुमचा दिवस जर वाईट गेला असेल तर तो गोंडस आणि निरागस जीव तुमच्या चेहऱ्यावर अगदी काही मिनिटांमध्ये हसू आणतो. आपल्या मालकाची रक्षा करणे, त्याच्यावर जीवापाड प्रेम करणे, मदत करणे यासाठी कुत्रे अगदी तत्पर असतात. परंतु हा नियम केवळ पाळीव कुत्र्यांना लागू पडत नाही, तर रस्त्यांवरील कुत्र्यांना देखील माया लावली तर ते देखील आपल्यावर तेवढेच प्रेम करतात. व्हिडिओ पाहूयात, त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आता पाळीव किंवा रस्त्यांवरील कुत्र्यांवर एवढी चर्चा का बरं? याचे कारण आहे सोशल मीडियावर viral होणारा एक व्हिडिओ. बंगळुरूमधील एका बसमध्ये एक आगळा वेगळा प्रवासी प्रवास करतानाचा हा व्हिडिओ सध्या viral होत आहे. चार पाय एक शेपटी असणारा हा केसाळ प्रवासी म्हणजे रस्त्यावरील एक कुत्रे. मराठा हाली ते इंदिरानगर अशा बसमधून अगदी नेहमी प्रवास करत असल्याप्रमाणे सुरुवातीला एका जागेवर गोलगोल फिरून मग आपली शेपटी हलवत सीटवर बसलेल्या इतर प्रवाशांकडे बघत बसमध्ये आरामात खाली बसलेला दिसत आहे.